सध्या भारताच्या राजकारणात दोन नारे फार प्रसिद्ध झाले आहेत
बटेंगे तो कटेंगे.
एक है तो सेफ है.
आणि यांचे जे परिणाम झालेले आहेत ते पाहता असं वाटतं की इतिहासात Panipat च्या युद्धाआधी इथल्या राजांना, खास करून हिंदू राजांना हे जर नारे कोणी सांगितले असते तर आज इतिहास काही वेगळा असता. Panipat हे गाव दिल्लीच्याही शंभर किलोमीटर उत्तरेला आहे. त्या काळी मराठ्यांची जी ताकद होती ती अखंड भारतभर पसरलेली होती. दिल्लीचा मुघल बादशाह सुद्धा मराठेच ठरवत होते. मुघल बादशाह हा नावापुरता होता, मराठे तर त्याला निर्माल्यच म्हणत होते. भारताची सुरक्षा, भारताचा कारभार हा मराठ्यांच्या हातात होता. भारताची जबाबदारी मराठ्यांकडे होती आणि म्हणूनच तर महाराष्ट्रापासून इतकं दूर हजारो किलोमीटरवर जाऊन मराठे Panipatचं युद्ध लढले. उत्तर भारतात कित्येक राजे होते. वर्षोनवर्षे या राजांनी मुघलांची गुलामी केली होती. या राजांना गुलामीचीच सवय होती आणि या स्थानिक राजांनी आपल्या विरुद्ध बंड करू नये म्हणूनच मराठ्यांनी मुघल बादशाला तिथे बसवला होता. मुघल बादशाही जर बुडवली असती मराठ्यांनी तर मराठ्यांना मुघलांच्या ह्या हिंदू गुलाम राजांशीच लढत बसावं लागलं असतं आणि त्यात वेळ, पैसा आणि माणसं खर्च होत गेली असती. म्हणूनच मराठ्यांनी मुघल बादशाला हात लावला नव्हता. या आपल्याच हिंदू राजांना, म्हणजे उत्तरेतील स्थानिक हिंदू राजांना तिथे मुघल बादशाह बसलेला चालत होता. तो परकीय होता तरी तो चालत होता, पण आपलाच कोणी मराठी माणूस तिथे बसला असता तर ते त्यांना नको होतं. यांचा आदर्श शेवटी मिर्झा राजा जयसिंग होता, पृथ्वीराज चौहान किंवा राणा प्रताप नाही. मराठ्यांना भारतात सगळीकडून चौथाई गोळा करण्याचे अधिकार होते, कारण भारताच्या सुरक्षेची जबाबदारी मराठ्यांची होती. त्यामुळे मोठी फौज ठेवणं, शस्त्रसामग्री बाळगणं हे मराठ्यांना क्रमप्राप्त होतं आणि त्यासाठी खर्च होतो. त्यामुळे हा खर्च निघण्यासाठी ही चौथाईचे अधिकार मराठ्यांकडे होते. तर कित्येक राजे ही चौथाई देत नसत आणि त्यामुळे मराठ्यांमध्ये आणि त्यांच्यात युद्ध होत असत. मराठे स्वाऱ्या करीत आणि चौथाई गोळा करीत आणि भारताचे संरक्षण करण्याचं मराठ्यांचं हे जे सामर्थ्य होतं ते मराठ्यांनी सामर्थ्य आपलं रक्त सांडून मिळवलेलं होतं.
आपल्या घरातल्या स्त्रिया मुघलांच्या जनानखान्यात ढकलून नव्हतं. पण त्याच वेळी जेव्हा हिंदू राजे एकमेकांशी खंडणी, चौथाई या अधिकारांवरनं भांडत होते, लढाया करत होते, वाद घालत होते, एकमेकांमध्येच एकता नव्हती, तेव्हा नजीबुद्दौला मात्र त्यांच्या लोकांना त्यांचा धर्म संकटात आहे असा एक खोटा नरेटिव्ह पसरवून मराठ्यांच्या विरुद्ध उभा करत होता. अवध प्रांताचा नवाब शुजाउद्दौला, जो मराठ्यांचा मित्र होता, ज्याच्या बापाने म्हणजेच सफदरजंगाने मराठ्यांमध्ये आणि मुघलांमध्ये हा करार घडवून आणलेला, ज्यामुळे मराठे भारताचे संरक्षक झाले होते, तोच शुजाउद्दौला मराठ्यांच्या विरुद्ध फिरला. दिल्लीच्या उत्तरेत मराठे एकटे अफगाणांशी म्हणजेच अब्दालीशी लढले. उत्तरेतील हिंदू राजांनी त्यांना साथ दिली नाही. काही तर गुप्तपणे अब्दालीच्याच बाजूनी होते, तर काही लोक तटस्थ राहिले. मराठे युद्ध हरले, मराठ्यांची ताकद कमी झाली, पण मराठ्यांनी या युद्धात अफगाणांचीही ताकद कमी केली. जर सर्व हिंदू राजे मराठ्यांच्या पाठीशी एकत्र उभे राहिले असते तर आज भारताचा जो नकाशा बिघडलाय ना, तो आज बिघडलेला नसता. मराठे Panipat वर जिंकले असते आणि आपले झेंडे काबूल कंधारमध्ये लागले असते. अठराव्या शतकात मराठ्यांनी भारताला जवळजवळ पारतंत्र्यातनं सोडवत आणलं होतं. जर सर्व हिंदू राजे सतराशे एकसष्ट साली Panipat वर एकत्र लढले असते तर भारत स्वतंत्र झाला असता आणि पुन्हा तो पारतंत्र्यात गेला नसता, इतकी भारताची ताकद झाली असती. पण स्वतःचे स्वार्थ बाजूला ठेवून आपण एकत्र लढलो नाही, हेच सत्य आहे. आजही परिस्थिती दुर्दैवाने वेगळी नाही. आपल्यालाच आपल्यात भांडत ठेवायचं, आपल्यात फूट पाडायची आणि समोरच्यांना हे संकटात आहे, ते संकटात आहे असं सांगून एकत्र करायचं. त्या काळी अब्दाली होता, आज सुद्धा असेच काही बाहेरच्या शक्ती आहेत ज्या ह्या अंतर्गत लोकांना, अंतर्गत नजीब उद्दौलांना हाताशी घेऊन भारताचा पुन्हा एकदा घात करू पाहतायत. आपण मात्र कायम एकत्र राहायला हवं. Panipat च्या इतिहासातून आपण हे शिकलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये लिहा, ते आम्हाला ऐकायला नक्की आवडेल. Panipat चं युद्ध ही एक नामुष्की नाही हे सांगण्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो इथे क्लिक करून पहा.